नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. The Ahmednagar District Central Cooperative Bank Limited, Ahmednagar यांची मेगा भरती इथे निघालेली आहे. खूप साऱ्या पदांची इथे ॲड आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सरळ सेवा नोकर भरती विस्तृत जाहिरात. क्लेरिकल, वाहन चालक आणि सुरक्षा रक्षक या पदासाठीची ही भरती आहे. So the Ahmednagar District Central Cooperative Bank Limited, Ahmednagar यांच्या आस्थापनेवरील व अधिपत्याखालील असलेले सेवकमांडनुसार रिक्त पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्यासाठी बँकेचे दिनांक 12/9/2024 रोजी दैनिक सकाळ या लोकमत वृत्तपत्रात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यास अनुसरून जाहिरातीतील पदे भरण्यासाठीचे बँकेत निवड सूची तयार करावयाची आहे. याकरिता पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात केवळ ऑनलाईन पद्धतीने बँकेचा ww.adccbanknagar.org किंवा भरतीच्या अधिकृत ww.adccbanknagar.in या संकेतस्थळावर अर्ज मागविण्यात येत आहेत. सो .org किंवा .in या दोन्ही संकेतस्थळावर तुम्ही फॉर्म इथे भरू शकतात. संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरण्याची दिनांक व वेळ आहे 13 सप्टेंबर 2024 ते 27 सप्टेंबर 2024पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहेत. ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची दिनांक बँकेच्या संकेतस्थळावर सांगण्यात येईल तुम्हाला. ऑनलाईन परीक्षा बी बँकेच्या स्थळावर सांगण्यात येईल. कागदपत्र पडताळणी व मुलाखतीची दिनांकसुद्धा बँकेच्या स्थळावर तुम्हाला सांगण्यात येणार आहे. सो आता भरावयाची जी पदे आहेत ती क्लेरिकल 687 पदे आहेत, वाहन चालक 4 पदे आहेत आणि सुरक्षा रक्षक 5 पदे आहेत. टीप इथे लक्षात घ्या, सदर पदांमध्ये कमी जास्त बदल होण्याचा संभव आहे व याबद्दल उमेदवारांची कोणतीही तक्रार ग्राह्य धरण्यात येणार नाही. हे अधिकार बँकेने राखून ठेवले आहेत. पदाच्या संख्येत बदल झाल्यास त्याची माहिती बँकेच्या पोर्टलवर दिली जाईल. सर्व पदांसाठी केवळ ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज भरण्याची प्रक्रिया व परीक्षा घेण्यात येईल. उपरोक्त सर्व पदांसाठी कोणत्याही प्रकारचे सामाजिक व समांतर आरक्षण लागू असणार नाही आहे. निवड यादीमध्ये नाव असेल तरी उमेदवारास नियुक्तीबाबत हक्क सांगता येणार नाही. उमेदवाराची निवड कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून करण्यात येणार आहे. यास उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. सो वेतन श्रेणी जी असणार आहे ती क्लेरिकलसाठी 228 ते 1518 या पद्धतीने असेल. वाहन चालक 190 ते 1460 आणि सुरक्षा रक्षक 175 ते 1270 अशा पद्धतीने असणार आहे.
शैक्षणिक पात्रता व अनुभव: उमेदवाराने खाली नमूद केलेली शैक्षणिक अर्हता यानुसार घेतली जाणार आहे. सो क्लार्क या पदासाठी वय जे आहे ते 21 ते 40 आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर असणं गरजेचं आहे. MSc IT त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. आवश्यक अनुभव, कुठल्याही अनुभवाची गरज नाही आहे. प्राधान्य MCom, MBA banking फायनान्समध्ये असेल तर यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. वाहन चालकसाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाची कोणत्याही शाखेची SSC 10वी परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. एक्सपिरियन्समध्ये उमेदवारास अर्ज करण्याच्या तारखेस किमान 3 वर्ष हलके वाहन चालवण्याचा अनुभव त्यांना असणं गरजेचं आहे. उमेदवाराचा वाहन चालवण्याचा पूर्व कार्यकाळ पास रेकॉर्ड स्वच्छ असावा. उमेदवारास मोटर वाहनाची सर्वसाधारण देखभाल दुरुस्तीचं ज्ञान असणं गरजेचं आहे. सो वाहन चालकासाठी हा क्रायटेरिया आहे. सुरक्षा रक्षक सबऑर्डिनेट, कोणत्याही शाखेचा पदवीधर, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा आर्मी ग्रॅज्युएट असेल तर त्यांना हे देण्यात येणार आहे. उमेदवार माजी सैनिक असल्यास त्याचे वय जाहिरात दिनांक प्रसिद्ध झालेल्या रोजी अधिकतम वय 50 वर्षापेक्षा जास्त नसावे. बँक सुरक्षा रक्षक म्हणून किमान 3 वर्षाचा अनुभव त्यांना लायसन्स, गन लायसन्स असल्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. सो क्लेरिकल पदाची शैक्षणिक पात्रतेमध्ये उमेदवार हा BE computer IT, BSc computer असल्यास त्यास MSc IT व तत्सम अर्हतेची आवश्यकता नसणार आहे. सो ऑनलाईन पद्धतीने हे फॉर्म भरायचे आहेत. वेबसाईट तुम्ही लक्षात घ्या, www.adccbanknagar.in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचे आहेत. 27/9 ही तारीख लास्ट डेट आहे. शुल्क जे असणार आहे तर क्लेरिकल स्टाफसाठी टोटल 749 रुपये, वाहन चालक 696 आणि सुरक्षा रक्षक 696 रुपये या पदासाठी असणार आहे. संकलित पगार जो आहे तो क्लेरिकल स्टाफला 15,000, वाहन चालक 12,000, सुरक्षा रक्षक 12,000 अशा पद्धतीने पेमेंट हे देण्यात येणार आहे. सर्व श्रेणीतील पदांकरिता 100 गुणांपैकी 90 गुणांसाठी संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. त्याचबरोबर सदरील परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी असतील. ऑनलाईन परीक्षा 90 प्रश्नांची असून प्रत्येक एक गुणास गुण असणार आहे. या ऑनलाईन परीक्षेसाठी 90 मिनिटांचा कालावधी देण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षेसाठी बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी, ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, गणित, संगणक, माहिती तंत्रज्ञान, बौद्धिक या चाचण्यांच्या विस्तृत विषयावर प्रश्न तुम्हाला विचारण्यात येणार आहेत.
सो बाकी डिटेल्स या PDFमध्ये तुम्ही वाचू शकतात. PDF आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला अवेलेबल करून दिले जाईल. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.